संपला?
नाही.
मला वाटलं संपला.
त्याच्यामधलं इंक हे नाही होत ना.
ते थंडीमुळं गार पडली असेल बाळा.
त्याच्यामुळे नीट निघत नाही इंक.
भोले ओ भोले. आलं का नाही? काय झाले ताई? काय नाही ताई, ते स्क्रीनवरती हे येत होतं ना, त्याच्यामुळे मी बंद करून परत चालू केली. हो का? हो हो, त्यामुळेच मला बंद करावी लागली. मी म्हणले ना 2 मिनिटात येते. काय म्हणलं पिलू?
वरती ऑन होतं ना, त्यामुळे मला नोटिफिकेशन आलं नाही.
हम्म. बघा 12ला बरोबर ना टायमिंगला नाही चालू केली ना, तर बघा कसे व्ह्यूज कमी होतात. सगळ्या गोष्टी टाइमवरच पाहिजे. नोटिफिकेशन आलं का नाही ताई तुम्हाला? कारण माझ्या इथं दुसऱ्या मोबाईलला नोटिफिकेशन नाही आलं ना, म्हणून विचारते. संगीताताई लाईक डन. Thank you संगीताताई लाईक केल्याबद्दल. Welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये संगीताताई. नमस्कार ताई, जेवण झालं का हो? <coughs> जेवण नाही झालं ताई. तुमचं झालं का संगीताताई जेवण? आज खूप थंडी आहे. हो बरोबर आहे ताई. हो खरंच आज थंडी आहे. संगीताताई तुमचं जेवण झालं का? माझं बाकी आहे.
नाही अजून जेवण झालं. हो का? का बरं आज उशीर झाला तुम्हाला पण? नेहाताईंना पण आज उशीर झाला जेवायला आणि तुम्हाला पण जेवायला उशीर. संजय दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे संजय दादा लाईव्ह मध्ये. हाय संजय दादा. <coughs> संजय दादा जेवण झालं का? Like thank you, thank you Sanjay दादा लाईक केल्याबद्दल. <coughs> संगीताताई नमस्कार, नेहाताई म्हणतायत. सर्वांनी लाईक करा, चांगल्या चांगल्या कमेंट करा. संजय दादा नमस्कार, जेवण झाले का तुमचे? नेहाताई म्हणतायत. हो झाले जेवण. हो का संजय दादा? बरं बरं. काय जेवले संजय दादा? आज काय बनवलं आमच्या वहिनीनी? सर्वांनी लाईक करा, नवीन असेल कोणी तर चॅनलला सबस्क्राईब करा. भीम कोकणची शान, भीमा दखनचा कणा, बोले राजे सनंद. आताच झाले जेवण, गवार भाजी. हो का? बर बर बर. गवार भाजी मस्त. नेहाताई नमस्कार, संजय दादा म्हणतायत. कमेंट लेट येत आहेत का? संगीताताई तुम्ही का बरं अजून जेवल्या नाही? कमेंट करा, सपोर्ट करा ताईला. Thank you, thank you नेहाताई. आज बघा ना बरोबर टायमिंगवर चालू केले नाही तर व्ह्यूज बघा कुठे आहेत. आणि काल कुठं होते नेहाताई, तुम्ही बघितलेस ना? काल भरपूर वॉच टाइम मिळाला, पण 3 वेळा लाईव्ह घेतली ना, 3 वेळा पण भरपूर होते. बरोबर टाइम टू टाइम चालू करावे लागते, तेव्हाच चांगले व्ह्यूज असतात. क्या हुआ? हो ना, टाइम चुकले. हो ना नेहा ताई, टाइम चुकला ना, टाइम चुकला. बघू आता तरी अर्धा तास वाट बघते अशीच. जर नाही हे झालं तर मग नंतर करील मग 3 वाजता चालू.
एक तास लेट झाले ना, एक तास. देशी परदेशी पाहुना करी भीमाला वंदन. ताई येते. हो हो, चालेल चालेल नेहा ताई, करून घ्या जेवण. जेवण करून घ्या. मी पण आता थोड्या वेळच थांबते, 10 मिनटं होईपर्यंत, नंतर बंद करते. मग नंतर येईल मी 2-2:30 वाजता लाईव्हला. विजय दादा नमस्कार, क्रांतिकारी जय भीम. विजय दादा welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. विजय दादा, विजय दादा जेवण झालं का? जेवण झालं का विजय दादा? हो ताई, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? नाही दादा, बाकी आहे, बाकी आहे. नंतर जेवते 2 वाजता. ताई 3 नंबर लाईक केलं. हो हो, दिसले दादा. Thank you, thank you बरं का लाईक केल्याबद्दल विजय दादा. विजय काय परांडे, विजय दादा welcome, very nice, thank you, thank you दादा, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये विजय दादा. दुसरे विजय दादा आले, दोन दोन विजय लाईव्हला. कुठून आहे तुम्ही विजय काय परांडे दादा? विजय परांडे दादा, तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? पुणे, अच्छा, पुण्यामधून आहे का दादा? Welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. जेवण झालं का विजय दादा तुमचे? <clears throat> नवी पेठ. अच्छा, जेवण झालं का दादा तुमचं? अनिता ताई welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. लाईक डन केले ग, thank you thank you ताई लाईक केल्याबद्दल. Welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये अनिता ताई. अनिता ताई मला माहितीच नव्हतं तुम्ही गजानन दादांच्या मिसेस आहे. मी रात्री बघितलं तुमचे DP open करून आणि ते हे म्हणजे नाही का तशी लाईक वगैरे करत होते, पण नंतर माझ्या काही लक्षातच नव्हतं ते तुमचं ID आहे म्हणून ही. <clears throat> जेवण झालं का ताई तुमचे? जेवण झाले, जेवण झाले. ओके दादा, विजय दादा. सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्कार हो, अनिता ताई म्हणतायत. <laughs> खरंच मला माहिती नव्हतं आणि नंतर मी रात्री म्हणजे नाही का अचानक तुमचा व्हिडिओ आला ना समोर, मग मी बघितलं ते पूर्ण ID open करून, तर तेव्हा मला कळलं. अरे बापरे, मी म्हणलं ह्या तर वहिनी आहेत. काय झालं? जाऊ दे ना, नको लक्षात ठेव. <laughs> नाही नाही, तसं नाही, तसं नाही ते. <laughs> अनिता ताई नमस्कार, विजय दादा म्हणतायत. तुमचं जेवण झालं का ताई? खूप खूप धन्यवाद बरं का ताई लाईव्हला आल्याबद्दल. <clears throat> नाही ते कसं होतं माहिती आहे का, आपण बोलतोय बोलतोय आपण असं वाटतं ना की ही व्यक्ती कोण आहे ते तर बघायला पाहिजे ना. विजय भाऊ नमस्कार हो, अनिता ताई म्हणतायत. तुमचं जेवण झालं का ताई? नाही ग, मुलगा यायचा आहे, तो आला की जेवण. हो का, बरं बरं. मुलं पुण्याला असतात ना तुमची? नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला. नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला. आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला. माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. एक माझा जावई आहे लहान, इंजिनिअरिंग करत आहे. एक माझ्या जवळ आहे. अच्छा, लहान इंजिनिअरिंग करत आहे. अच्छा अच्छा, हो का, बरं बरं, हां हां. नाही, मागच्या वेळी दादा बोलले होते ना मुलाला सोडायला पुण्याला निघालो, तर हां तेच ना. आणि एक मोठा पुण्याला आहे. हां तेच तेच. मला असं वाटलं मुलं पुण्यामध्ये शिकायला आहेत का.
मला असं वाटलं मग दोघं पण असतील. चांगलं आहे, एक तरी लेकरू आपल्या जवळ पाहिजे, बरं वाटतं ना, नाहीतर काय घरात दोघंच आणि बोलून बोलून तर काय जावाय नको करू. नाही नाही, जवळ जवळ होतं ना ते, तर ते तसं वाचण्यामध्ये आलं ते. नाही ना, आम्हाला पण मुलगी नाही बाबा, दोन मुलंच आहेत. आपल्या वेळेस मुली संपल्या होत्या ताई देवाजवळच्या. माझ्या वेळेस पण मुली संपल्या होत्या. जॉईंट फॅमिली आहे आमची. हो का? बरं बरं बरं, मग तर काय टेन्शन नाही म्हणा तसं. जॉईंट फॅमिलीच पाहिजे होतं ताई. जॉईंट फॅमिलीमध्ये जेवढं चांगलं आपलं हे होतं ना, तेवढं कशातच नाही बघा. कारण की आता आम्ही राहतो ना समजा, तर ते त्याच्यावरनं मी म्हणजे इमॅजिन करते की जॉईंट फॅमिली असले ना लय भारी राहते. हम दो हमारे दो नाही पाहिजे, सगळे मिळून पाहिजे. प्रगतीताई हाय, जय भीम, welcome, स्वागत आहे प्रगतीताई लाईव्हमध्ये. प्रगतीताई कशा आहात? झालं का जेवण वगैरे? जाऊ दे, जे आहे ते बरं मानायचं, देवाचे देण. हो ते तर आहेच, जे आहे त्याच्यामध्ये समाधान मानायचं, देवाची देण आहे ते, ते बाकी काय. पण मुली संपल्या होत्या ना, मी तर नेहमीच म्हणते मुली संपल्या होत्या. जय भीम, जय भीम प्रगतीताई. तुमचं जेवण झालं का प्रगतीताई? कशा आहात तुम्ही? प्रगतीताई क्रांतिकारी जय भीम. विजयदादा म्हणताय जेवत आहे ताई, या जेवायला. हो का? काय आहे जेवायला प्रगतीताई? जेवा जेवा. आपल्या हातात काही नसतं, तेच ना ताई, आपल्या हातात काही नसतं हो, ते तर आहेच. विजयदादा क्रांतिकारी जय भीम. प्रगतीताई म्हणतायत ज्यांना मुलगा पाहिजे त्यांना मुलगा होत नाही, ज्यांना मुली पाहिजे त्यांना मुली होत नाही, असं असतं ताई ते. बरोबर आहे, मुली संपल्या होत्या आपल्या वेळेस. तेच ना प्रगतीताई, देवाच्या जवळच्या मुली संपल्या होत्या आणि सगळ्या मुली त्यांना दिल्या ज्यांना मुलगा हवा होता, सगळ्या मुली त्यांच्याकडे पाठवून दिल्या. वांग्याचं भरीत भाकर, हो का? छान मेनू आहे वांग्याचं भरीत भाकर, मस्त लागतंय. भाकर कशाची? बाजरीची, ज्वारीची ताई? आता बाजरीच्या भाकरी जास्त खातात ना हिवाळा लागला की. आपल्या इकडं तर खातात कळण्याच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी, बरोबर की नाही? आज वांग्याचं भरीत, बापरे. <laughs> चक्क वांग्याचं भरीत. आज वांग पण उड्या मारत असेल. <laughs> प्रगतीताई. <laughs> तुम्ही काय केलं जेवायला? मी काहीच नाही आज, रात्रीचा भात होता भरपूर, तो परतला आणि मुलांना मॅगी केली. बस. आता दुपारी नंतर जेव्हा त्यांना खायचं असेल तेव्हा मग परत. सकाळी त्यांना चोकोस दूध दिलं नाश्त्याला आणि नंतर ते क्लासला गेले, क्लासवरनं आले, भात वगैरे खाल्ला. आता दुपारी बघू, जेव्हा जेव्हा त्यांना भूक लागेल तेव्हा परत काहीतरी बनवणार. ज्वारी, अच्छा. दीपक शिवलकर नमस्कार, शुभ दुपार. दीपक दादा नमस्कार, शुभ दुपार. Welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये दीपक दादा. दीपक दादा, झालं का जेवण तुमचं? <laughs> तेच म्हणलं प्रगतीताई वांगा असतं लई उड्या मारत असेल. कैला दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये कैला दादा. कैला दादा, झालं का जेवण? राम राम दादा, welcome welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये कैला दादा. हो तुमचे नाही दादा, माझं बाकी आहे. आत्ता जेवण झालं. हो का कैला दादा, बरं बरं. काय जेवले आज, काय बनवलं होतं वहिनीनी? आता तर चांगलं चांगलं खायला भेटणार कैला दादांना. प्रगतीताई नमस्कार, कैला दादा म्हणतायत. काय मी तुमची ब्लॉग बघितले, तुमचा मुलगा खूप छान ब्लॉग काढतो. हो ताई, त्याचा तो राणी बागेतला बघितला का तुम्ही? खूप छान. नेहमी म्हणजे तो बघा आता त्या अगोदर पण त्याचे बुद्धविहार वगैरे असं समजा नाही का बाहेर जायचो ना, तर मला सुरुवातीला आहे ना, मला बाहेर शूट करायला खूप हे वाटायचं की नाही का कसं बोलू कसं बोलू सुरुवातीला स्टार्टिंगला. तर मग मी त्याच्याकडेच कॅमेरा द्यायचा, कारण लहान मुलगा आहे ना, काही पण बोलू शकतो. तर त्याच्याकडे द्यायचं ना, तर तो त्याच्यातनं खूप छान शिकला आणि तेव्हापासूनच तो ब्लॉग शूट करतो ना, तर त्याला छान म्हणजे असं हे होतं आणि सगळ्यांचं म्हणजे त्याच्यावरती छान कमेंट असतात ना, म्हणून तेव्हापासून मी त्याला म्हणते तूच कर, असं असतं ते, म्हणून तोच करते आता. मटकीची भाजी, मटकीची भाजी, <laughs> दूध आणि चपाती. हो का दादा, छान छान छान. Thank you thank you Kailas दादा सपोर्ट कमेंट केल्याबद्दल. कैलास दादा जय भीम नमस्कार. प्रगतीताई म्हणतायत माझे पण ब्लॉग बघा सर्वांनी. हो कैलास दादा, आम्ही बघतोच आहे ब्लॉग, काही टेन्शन घेऊ नका, होतील तुमचे $10 होतील, पण थोडासा वेळ लागत असते कैलास दादा, काही हरकत नाही, पण आज ना उद्या होतील होतील. <clears throat> सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. अजून कोणी लाईक केलं नसेल तर नक्कीच. भीम कोकणाची शान, भीम दखनाचा कणा. हो कैलास दादा नक्कीच. हो हो, प्रगतीताईचं पण खूप मोठं चॅनल आहे. तुमची ओळख आहे का कैलास दादा प्रगतीताई? स्वप्न हा हा आलाच का परत?
फॅन बंद करतो.
हा फॅन बंद, कमी पॉवर कर बा, बंद नको करू.
कमी नाही, बंद नाही, कमी करतो व्यवस्थित.
कमी कर. हा चटई घे ना, ते चटई टाक.
मधून मधून येतातच असे नाही का. <coughs> तो महाराष्ट्रातला आहे बरं हा स्वप्नील जाधव, तरी पण त्याला बोलायची अक्कल नाही. Thank you Kailas दादा सपोर्ट कमेंट केल्याबद्दल. दीपक दादा, दीपक दादा का हसताय? काय हसायला आलं तुम्हाला? केलं, thank you, thank you ताई, लाईक केलं. नाही, लाईक करतात आपली सगळी लोक लाईक करतात, पण कधी कधी काय होतं माहिती आहे का, कमेंटच्या नादामध्ये आपल्या लक्षात नाही राहत ना, त्यामुळं मग मी सारखं सारखं असं सांगून लक्षात करून देते की लाईक करा, लाईक करा. Thank you Kailas दादा सपोर्ट कमेंट केल्याबद्दल. दीपक दादा नमस्कार. कैलास दादा म्हणतायत नाही ते मी नाही ओळखत दादा, पण आत्ता बघीन चॅनल. हो का? Okay okay. Kailas दादाचं चॅनल आत्ता 15-20 दिवस झालं मॉनिटाईज झालं. आत्ता मॉनिटाईज करायला टाकलं, म्हणजे म्हणजे झालं दादाचं चॅनल. फक्त ते पिन ॲड्स यायला $10 लागतात ना, तर दादा आता त्याच्यासाठी हे करतायत. मध्येच ॲड आली होती ती पाहून हसतोय. हो का दादा? हो ना, काय करायचंय, येतात मध्येच असे दलिंदर कुठनं तरी कुठनं तरी, आणि त्यांना असं वाटते हे UP Bihar आहे. त्याला मगाशीच बोलले की बा तू महाराष्ट्रात आहेस ना, तर महाराष्ट्रात राहतो तर थोडी तरी ठेवायची ना जवळ, सगळीच विकून कशाला टाकायची. कैलास दादा नमस्कार. दीपक दादा म्हणताय कुत्रेला येतात आहे. हो ना ताई, अहो ते सगळे विकून येतात, त्यांच्याजवळ काहीच नसते. मग ते विकल्यानंतर त्यांच्याजवळ काहीच नसल्यावर मग ते काय बोलणार ना आपल्यासोबत, असं असते ते. <clears throat> Marathi पण लोक करतात बरं का काही काही. आता हा जाधव मराठीच आहे ना, तो थोडी बाहेरचा आहे UPचा. <coughs> माय तर ध्यान नव्हतं, तुम्ही म्हटलं म्हणून ध्यान आलं. हो, मी तेवढ्यासाठी मी वाचत नाही, मी डायरेक्ट म्हणजे नाही का ब्लॉक करून टाकते, नाहीतर मग टाईम आउट देऊन टाकते. मी तर तसं सहसा करून ब्लॉकच करून टाकते, टाईम आउट देत नाही. टाईम आउट दिल्यानंतर परत लाईव्ह चालू केल्यानंतर परत येतात ना ते. ब्लॉक केल्यानंतर कायमचे ब्लॉक होऊन जातात. आणि असल्या लोकांची आपल्याला गरज पण नाही ना ताई, असले लोक नसलेले बरे. हम्म. आज प्रगतीताई आज एक तास लाईव्ह लेट झाली तर व्ह्यूज पूर्ण गेले. काल आहे ना, काल बरोबर टायमिंगला हे केलं ना तर छान व्ह्यूज आले काल. आज नाही आहे बघा काहीच. आज एक तास लेट झाली, एक तास मुलाच्या शाळेमध्ये गेले होते ना, तर एक तास लेट झाली. चला जाऊ द्या, मी पण अर्धा तास घेते, मग नंतर 2:30 वाजता करीन चालू. बघू आले तर ठीक.
हो चालेल चालेल, बाय बाय ताई. खूप खूप धन्यवाद बरं का लाईव्हला आल्याबद्दल प्रगती ताई. चला मी पण बंदच करते आता. ताई बहिणीला धन्यवाद. <laughs> हो नाही, धन्यवाद नसत करत, पण ते सवय लागून गेली ना, कोणी बाय बोललं तर सगळ्यांना म्हणजे नाही का thank you म्हणते बाय बोलले तर. आल्यानंतर पण हे करायचं आणि ते सवयच लागून गेली. विजयदादा बाय बाय, ओके, धन्यवाद विजयदादा लाईव्हला आल्याबद्दल.